ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक आमदार खासदार यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात विकत घेतले जातात यालाच प्रतारणा म्हणतात मतदारांशी हा मतदारांचा विश्वास राहतात एकनाथ शिंदे कोणत्या चिन्हावर निवडून आले होते नगरसेवकाच्या काय गुण बसला एकनाथ शिंदे आणि आमचे चाळीस आमदार हे धनुष्यबाणावर निवडून आले होते ना मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का कोणालाच काहीच कल्पना नसते आपण विश्वास ठेवतो हो आपल्या माणसावरती मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाळ्या मारल्या जातात म्हणून तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल हे आता पण इतिहासात घडलं नव्हतं म्हणजे मुंबईचा महापौर कोण होणार या बाबतीतला सस्पेन्स हळूहळू आहे शिंदेकडून असं सांगण्यात आलेलं आहे की मतदारांशी कोणतीही प्रतारणा करणार नाही महायुतीचाच मुंबईचा महापौर असेल फार मनावर घेऊ नका महापौर जर महायुतीचाच होणार वगैरे जर कोणी म्हणत असेल तर मग सौदेबाजी का सुरू आहे सौदेबाजी का सुरू आहे आणि नगरसेवकांना लपून ठेवणं इतरांचे फोडण्याचा प्रयत्न करणं विकत घेण्याचा प्रयत्न करणं अमिष दाखवणं दहशत दाखवणं फक्त मुंबई नाही इतर महानगरपालिका सुद्धा तर मतदारांशी प्रतारणा करणार नाही याचा अर्थ असा असतो एखादा नगरसेवक एखादा आमदार एखादा खासदार हा जर एखाद्या पक्षावर किंवा चिन्हावर निवडून असेल तर पुढली पाच वर्ष तो त्याच चिन्हावर त्याच पक्षात राहून त्याने काम करणं गरजेचं आहे जर त्याला पक्षांतर करायचं असेल तर ते त्याने राजीनामा दिला पाहिजे आधीच्या पदाचा पण शिंदेच्या बाबतीत तसं दिसत नाहीये किंवा भाजपच्या बाबतीत तसं दिसत नाही ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक आमदार खासदार ज्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात विकत घेतले जातात यालाच प्रतारणा म्हणतात मतदारांशी हा मतदारांचा विश्वास घात किंवा पैशाच्या ताकदीवर भ्रष्ट पैशाच्या ताकदीवर निवडणुका बिनविरोध करून घेणं आणि समोरचे जे लोक असतात आपल्या पक्षासमोरचे त्यांना पैशाच्या वळावर माघार घ्यायला लावणं आणि मतदारांना मतदानापासून दूर ठेवणं याला सुद्धा मतदारांची प्रतारणा म्हणतात so, हा प्रतारणा मतदारांशी याविषयी अवलंबलेली असली तरी भाजप हाय न सांगितलं कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करू नका दावा सुटू नका महापौर पदावरचा माझ्या माहितीप्रमाणे दावा सुटणारी नाही पण ना अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का म्हणजे स्टँडिंग त्यांना स्टँडिंग कमिटीमध्ये इंटरेस्ट असतो तिथे पैशाचे महापौरांना फार अधिकार नाही ते शोभेचं पद आहे मुंबईचं किंवा आपल्याकडल्या अन्य शहरांचं महापौर पद हे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये महापौरांना जे प्रशासकीय हो। अधिकार असतात हा निर्णय घेण्याचे काही निर्णय बदलण्याचे त्या शहराच्या दृष्टीनं ते पॉलिसी मेकर असतात तिकडले मेयर्स तसे आपल्याकडला मिळत ना अधिकार नाहीत त्याच्यामुळे स्टँडिंग कमिटी जिथे पैशाचे किंवा ठेकेदारीचे टेंडरचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना इंटरेस्ट आहे डॉक्टर साहेब घटस्थापनेचा सा दिवस आहे सगळेच पक्ष आपापली नगरसेवक घेऊन आज घटस्थापन करतील कोकण भवन पण केडीएमसी मध्ये एक ट्विस्ट आहे तुमचे दोन नगरसेवक नॉट रिचेबल आहेत त्यांच्या घरावर नोटिसेस चिटकवण्यापर्यंत बघा परिस्थिती असं आहे हे खरं आहे नगर चे आवश, चे की आमचे दोन नगरसेवक आता आमच्याकडे कुठे दिसत नाहीये त्याच्यामुळे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे गटाची स्थापना करताना ते अवश्य आमच्या जवळ असायला पाहिजे नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि ते डिस्कॉलिफाय होऊ शकतात उमेदवारांची निवड करताना अशा पद्धतीने काही होईल याची कारण निवडून आल्यानंतरही नगरसेवक अशा पद्धतीने वर्तन करतात एकनाथ शिंदे कोणत्या चिन्हावर निवडून आले होते नगरसेवा हो गुण बसले एकनाथ शिंदे आणि आमचे चाळीस आमदार हे धनुष्यवाणावर निवडून आले होते ना मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का कोणालाच काहीच कल्पना नसते आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती त्यांना उमेदवारा देतो त्यांना ताकद देतो त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात त्याच्यामुळे त्यांचा जो बाप आहे तोच तो पक्षांतरातून निर्माण झालेला आहे बरोबर त्याच्यामुळे आता ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवा तर आता भाजपने त्यांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांसाठी फरमान काढलाय दहा दिवस मुंबई सोडून जायचं नाही भाजपच्या प्रत्येक नगरसेवका नगरसेवकावरती वॉच डॉग ठेवलेले आहेत त्या त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलंय की या माणसावर लक्ष म्हणजे नव्हतं लक्ष म्हणून ते घरीच आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे की कुठे जातात काय करतात कुठे बसतात त्यांचे फोन किंवा जे नगरसेवक आता ताज लोक आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात मी तुम्हाला सांगतो जरी रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे <laughs> फोन टॅप केले जात आहेत त्यांचे फोन टॅप केले जात आहेत जे ताज लॅनसेनच्या कैदखान्यामध्ये बंद आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात भाजप आपल्या स्वतःच्याच नगरसेवकांचे फोन टॅप करत आहे मी तुम्हाला कालच म्हणालो ना मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाळ्या मारल्या जात आहेत म्हणून तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं म्हणजे दिल्लीचा मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहाच्या पायाशी बसावं लागतंय मी वारंवार सांगतो महापौर मुंबईचा आहे महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चक्रा माराव्या लागत आहे हाच महाराष्ट्राचा अपमान दिल्ली ऐवजी आता आंतरराष्ट्रीय स्तरामध्ये म्हणजे मध्ये सुरू आहे मुंबईचा मुख्यमंत्री मध्ये आहेत उद्योग मंत्री शिंदेंचे जे विश्वासू आहेत ते उदय आपण दावसमध्ये आहेत एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांचं फोनवर बोलणं सुरू आहे तर कदाचित मध्ये हा निर्णय होऊ शकतो असा आहे की मध्ये गुंतवणुकीवर चर्चा कमी सुरू आहे आणि ते जे उद्योग मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये मुंबईच्या महापौरावरच चर्चा सुरू असते त्याच्यामुळे ह्या वेळेला मुंबईत महाराष्ट्राची गुंतवणूक कमी येणार आहे कागदावरती असली तरी कमी येणार आहे कारण सगळ्यांची गुंतवणूक ही मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या संदर्भात होते